तळोदा तालुका मुख्यालयापासून अवघ्या पंधरा ते सोळा किलोमीटरवर असलेले घोडमाग टाकली येथील ग्रामस्थ आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. खर्डीपर्यंत रस्ता असला तरी पुढील सहा किलोमीटरचा प्रवास गावकऱ्यांसाठी अक्षरशः जीवघेणा ठरतोय. मध्येच असलेली नदी आणि त्यावर पूल नसल्यानं नागरिकांना मोठा धोका पत्करावा लागतोय. पावसाळ्यात नदीला पाणी आल्यानंतर परिस्थिती अधिक बिकट होते. रुग्णांना वेळेवर उपचार मिळत नाही, विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवास खंडित करावा लागतो, तर सर्वसामान्य नागरिकांना पायपीट करून किंवा धोकादायक वाहन प्रवास करावा लागतो. खासगी वाहन चालक जास्त भाड्याच्या हव्यासापोटी बोलेरोसारखी वाहनं नदी ओलांडण्यासाठी वापरतात आणि धोका पत्करतायत, तर दुचाकीस्वार नदी पार करताना जीव मुठीत धरून प्रवास करतात. अलीकडेच दहा सप्टेंबरला अशीच एक हृदयद्रावक घटना घडली आहे. घोडमागून तळोद्याकडे येणारं एक खासगी वाहन नदी पार करताना अचानक बंद पडलं. पाण्याचा जोर वाढल्यानं वाहन वाहून जाईल अशी भीती निर्माण झाली. सुदैवानं चालक आणि प्रवाशांनी प्रसंगावधान राखत किनाऱ्यावर पोहोचून जीव वाचवला. नंतर गावकऱ्यांच्या मदतीनं आणि ट्रॅक्टरच्या सहाय्यानं वाहन बाहेर काढण्यात आलं. या घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आणखीनच वाढलंय. चार महिने आम्हाला हा त्रास सहन करावा लागतो. नदीवर पूल नसल्यानं आमच्या अडचणी दिवसेंदिवस वाढतायत, असं घोडमागचे रहिवासी दिलीप पटले यांनी सांगितलंय. प्रशासनानं तातडीनं पूल उभारणीसाठी पावलं उचलावीत अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. तर पूल उभारल्यास विद्यार्थी, रुग्ण आणि सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळेल असा विश्वासही व्यक्त केला जातोय. Bureau report, Lumbini News, Taloda.